भारतीय जनता पार्टीच्या वतीने खालापुरात विकसित भारत संकल्प सभा, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणाचे 11 वर्षे संकल्प सभेचे आयोजन भारतीय जनता पार्टी खालापूर पूर्व व खोपोली शहर मंडल यांच्या वतीने धाकटी पंढरी साजगाव येथे आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने 11 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केल्यानिमित्त देशाच्या विकासासाठी घेतलेल्या संकल्पना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजना, पायाभूत सुविधा, विकास प्रकल्प आणि भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आखलेल्या धोरणावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. अविनाश कोळी जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस दीपक बेहरे, महिला जिल्हा अध्यक्षा अश्विनीताई पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, तालुका अध्यक्ष सनी यादव, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, संपर्क प्रमुख प्रल्हाद केणी, माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, प्रसाद पाटील, महिला तालुका अध्यक्षा सुजाता दलवी यांसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली त्या दृष्टिकोनातून या सभा आयोजित केलेल्या आहेत आणि याचाच एक भाग म्हणून खोपोली मंडळ आणि खालापूर मंडळ यांची संयुक्त सभा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेली आहे. 11 वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेच्या हितासाठी आणि देश उभारणीसाठी मोदी साहेबांनी जे निर्णय जनहिताचे घेतले त्याची माहिती जनमानसांपर्यंत पोहोचावी हा हेतू आजच्या या सभेच्या माध्यमातून.
14 साली या देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं 2014पासून या ठिकाणी विकास पर्वाला या देशामध्ये सुरुवात झाली. गेली 11 वर्ष या सरकारने यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आज आम्ही तोच संकल्प जो गेली 11 वर्ष सन्माननीय मोदी साहेब घेऊन चाललेले आहेत आणि तोच संकल्प आम्ही या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. गेल्या 11 वर्षात मोदी साहेबांनी जे काही काम केलं ते या ठिकाणी सर्व घटकांसमोर पोहोचवण्याचं काम या संकल्प सभेच्या माध्यमातून केलं जात आहे आणि पुढे काय करणार आहोत याचं देखील आम्ही या ठिकाणी काम करतोय की जेणेकरून सर्व घटकांना या ठिकाणी मोदी सरकारची कारकीर्द संपूर्ण या ठिकाणी लक्षात येईल.